श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण भागवत एकादशी व्रतकथा व Vijaya ekadashi ची व्रतकथा जाणून घेणार आहोत. अजून कोणी माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. आपण आपल्या चॅनलमध्ये वास्तू टिप्स त्याचप्रमाणे महाराजांच्या संदेशही पाठवले जातात. आज आपण पाहणार आहोत भागवत एकादशी त्यांची कथा. स्कंद पुराणामध्ये या एकादशीच्या महात्म्याचे वर्णन येते. महाराज युधिष्ठिरांनी विचारले, हे वासुदेव, फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये कोणती एकादशी येते? कृपया आपण मला सांगावे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे युधिष्ठिर, एकदा कमलासनावर अरुंध झाल्यानंतर ब्रह्मदेवांना नारदांनी विचारले, हे सुरश्रेष्ठ, फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये जी Vijaya ekadashi येते, कृपया तिचे पालन केल्याने प्राप्त होणाऱ्या पुण्याविषयी आपण मला सांगावे. ब्रह्मदेव म्हणाले, हे नारदा, ऐक, मी तुला एक सुंदर कथा सांगतो जी सर्व पापांचे हरण करणारी आहे. हे व्रत अतिशय प्राचीन आहे आणि पवित्रही आहे. ही Vijaya ekadashi राजांना विजय प्रदान करणारी आहे, यामध्ये कोणताही संशय नाही. पूर्वी जेव्हा श्रीरामचंद्र चौदा वर्षांसाठी वनामध्ये गेले तेव्हा सीता आणि लक्ष्मणसह पंचवटीमध्ये राहत होते. भग भागवत एकादशी माहिती पण पाहूया. तेथून रावणाने सीतेचे हरण केले, त्यामुळे श्रीरामचंद्र दुःखाने अतिशय व्याकुळ झाले. त्यावेळी सीतेचा शोध घेत ते वनामध्ये फिरत होते. काही अंतर चालल्यावर त्यांना मरावयास टेकलेले जटायू भेटला. त्यानंतर त्यांनी वनामध्ये कं कंबंध नावाच्या राक्षसाचा वध केला. त्यानंतर सुग्रीवाशी मैत्री करून श्रीरामचंद्रांनी वनराजाचे सेना एकत्र केली. त्यानंतर हनुमान रामांतिक अंगठी घेऊन लंकेस गेला आणि सीतामातेचा शोध लावला. तेथून परत आल्यानंतर त्याने लंकेतील सारा वृत्तांत श्री श्रीरामचंद्रांना कथन केला. त्यानंतर श्रीरामचंद्रांनी सुग्रीवाची अनुमती घेऊन लंकेकडे जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ते समुद्र समुद्रकिनाऱ्यावर आले आणि लक्ष्मणास म्हणाले, हे सुमित्रानंदना, हे अत्यंत अगाध समुद्र अनेक भयानक जीवांपासून भरलेला आहे. त्यांचा सुगमतेने पार करण्यासाठी मला कोणताही उपाय दिसत नाही. लक्ष्मण म्हणाला, महाराज, आपण अधिदेव आहात आणि पुराणपुरुष पुरुषोत्तम आहात. आपल्यापासून काही लपविणे शक्य आहे का? या द्वीपामध्ये बलकाब्ध नावाचे मुनी राहतात. इथे जवळच त्यांचा आश्रम आहे. हे रघुनंदना, प्राचीन काळापासून ते इथे राहत आहेत. आपण त्यांनाच विचारू. लक्ष्मणाने हे कथन ऐकल्यानंतर प्रभू रामचंद्र मुनिवर्य बगतालंब यांच्याकडे भेटण्यासाठी त्यांच्या आश्रमात गेले आणि मुनींना सादर प्रणाम केला. तेव्हा मुनिवर्यांनी ओळखले की हेच परमपुरुषोत्तम श्रीराम आहेत.
हे पाहून मुनिवर्यांचा अतिशय आनंद झाला. त्यांनी विचारले, श्रीराम, आपल्या आगमनाचे कारण काय आहे? श्रीरामचंद्रांनी सांगितले, हे मुनिवर्य, रावणाचा संहार करण्यासाठी मी इथे आलो आहे. कृपया हा समुद्र पार करण्यासाठी आपण उपाय सांगावा. बकदालंबा यांनी सांगितले, हे श्रीराम, फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये जी Vijaya ekadashi येते तिच्या पालनाने विजय प्राप्त होतो. हे राजमाता, व्रताची विधी मी तुम्हाला सांगतो. दशमी दिवशी एक कलश स्थापन करावा. तो सोन्याचा, चांदीचा किंवा तांब्याचा अथवा मातीचाही असावा. त्यामध्ये पाणी भरावे आणि पाने घालावीत. नंतर त्यावर भगवान श्रीनारायणाच्या सुवर्णमय विग्रहाची स्थापना करावी. एकादशी दिवशी प्रातःकाली लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर पुष्पमाला, चंदन, सुपारी, नारळ तथा अर्पण करून कलशाची पूजा करावी. गंध, धूप, दीप, नैवेद्य आदी अर्पण करून त्या कलशाची पूजा करावी. दिवसभर कलशासमोर बसून कथा करावी. त्याचबरोबर जागरण देखील करावे. व्रताची अखंड सिद्धी प्राप्त होण्यासाठी तुपाचा दीपक लावावा. त्यानंतर द्वादशी दिवशी नदी, झरा अथवा सरोवराकाठी जाऊन या कलशाची विधिवत पूजा करून तो वेदवत वेदवत्ता ब्राह्मणाला दान करावा. महाराज, कलशासमवेत इतरही मोठे दान केले तरी चालते का? हे श्रीराम, आपण आपल्या व्युत्पत्तीबरोबर या व्रताचे पालन करावे. त्यामुळे तुम्हाला विजय नक्की प्राप्त होईल. ब्राह्मणजी म्हणाले, हे हे जारदा, मुनिवर्याच्या कथनानुसार प्रभू रामचंद्रांनी विजया एकादशीचे व्रत केले. या व्रताच्या प्रभावाने श्रीरामचंद्र विजयी झाले. हे पुत्रा, या व्रताच्या प्रभावाने मनुष्याला या जीवनामध्ये विजय प्राप्त होतो आणि अक्षय परलोक प्राप्त होते. म्हणूनच भगवान श्रीकृष्ण म्हणाले, यास्तव एकादशीचे व्रत करावयास हवे. याचे महात्म्य ऐकल्याने वाजपेय यज्ञ केल्याने फळ मिळते. भागवत एकादशीची व्रतकथा समाप्त.